चोपडा तालुक्यातील सातपुडा पर्वतरांगांमध्ये असलेले उमर्टी येथील महिला व तिची दोन मुलं यांचा मृतदेह शेतातील विहिरीत आढळून आल्याने एकच खळबळ उडाली. पोलीस उपविभागीय अधिकारी अण्णासाहेब घोलप यांनी दिलेल्या माहितीनुसार उमर्टी गावातील अठ्ठावीस वर्षीय आदिवासी महिला व तिचा दोन ते अडीच वर्षांचा मुलगा आणि एक पंधरा ते वीस दिवसांचा मुलगा यांचा मृतदेह शेतातील विहिरीत आढळून आला. प्रथमदर्शनी कौटुंबिक वादातून या महिलेने आत्महत्या केली असावी, परंतु महिलेच्या माहेरच्या लोकांचा जाब जबाब बाकी असल्याने चोपडा ग्रामीण पोलीस स्टेशनला अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली असल्याचेही सांगितले.
सर, उमर्टी या गावी महिला व तिचे दोन मुलं विहिरीत त्यांचे प्रेत आढळलं, या संदर्भात सविस्तर काय माहिती?
उमर्टीमध्ये काल साधारण अकरा वाजताच्या सुमाराला या विहिरीमध्ये पमिता डोंगरसिंग पावरा वय अठ्ठावीस वर्ष आणि तिच्यासोबत तिचा एक लहान मुलगा आणि एक छोटंसं बाळ असं तिघांचे मृतदेह त्या विहिरीत आम्हाला मिळून आले. प्रथमदर्शनी तिनं विहिरीत उडी घेऊन आपल्या मुलासह आत्महत्या केल्याचं दिसत आहे. आम्ही अकस्मात मृत्यूचा अकस्मात मृत्यू सध्या रजिस्टर केलेला आहे आणि तपास करत आहोत.
सर, घटनास्थळी कोणी कोणी भेट दिली तिथं?
घटनास्थळी त्या ठिकाणी चोपडा ग्रामीणचे ए पी I Nitnaware Saheb, police निरीक्षक टाक आणि मी स्वतः भेट दिलेली आहे.
सर, काही कारण समजून आलं का, कौटुंबिक वाद वगैरे असं काही?
प्राथमिक ह्याच्यावरून कौटुंबिक वादातूनच तिनं आत्महत्या केली असावी असा आम्हाला संशय आहे, परंतु तिचे अजून नातेवाईक, आई वडील यांचे जाब जबाब नोंदवणं झालेलं नाही. त्याच्यानंतर कारण निष्पन्न होईल.
त्या मुलांचं वय काय आहे सर?
एक दोन अडीच वर्षाचा मुलगा होता आणि दुसरा जो होता ते लहान बालवड पंधरा वीस दिवसाचा.